प्रत्येक माणसाच्या सुखाच्या कल्पना किती वेगळ्या असतात ना. आज मी गेले होते अशाच एका सुखाच्या शोधात, अगदी लहानशा सुंदरशा टुमदार अशा झोपडी वजा सारवलेल्या घरात. हे पहा सारवलेलं घर, भिंती अगदी सुबक नेटक्या सारवलेल्या, मोजकंच सामान पण समाधानाने मात्र ओसंडून वाहणारं हे छोटंसं टुमदार घर. बऱ्याचदा शहरातली माणसं आपण हे सगळं अनुभवण्यासाठी ॲग्रो टुरिझम म्हणून किंवा ग्रामीण टुरिझम म्हणून आवर्जून याच्या शोधात पैसे देऊन जातो, पण खेडेगावातली रानामळ्यात राहणारी माणसं रोज हा नैसर्गिक आनंद घेत असतात. चुलीवर शिजणारं सात्विक असं अन्न, शेणानी सारवलेली घरं, मातीनं सारवलेल्या भिंती, त्याचा तो मंद सुटलेला सुवास, घरच्या गाईच्या म्हशीचं दूध, चुलीवरती शिजलेला जवळच ठेवलेला निखाऱ्यावरचा भात, शेतातल्या वाळलेल्या झाडांच्या लाकडाचं जळण, सुंदरसं त्यांचं हे विश्व. आगीत धगधगत तकतकत त्यांचा सुरू असलेला हा छोट्याशा या टुमदार बंगल्यातला प्रवास अनुभवायला खूप वेगळी मजा येत होती. अशी माणसं भले पैसा अडका कमी असू देत, पण किती सुखात असतात, किती आनंदात त्यांचं आयुष्य, समाधान. या समाधानाच्या शोधात आपण माणूस हरवलाय, पण माणसाला हे समाधान मिळतंय का? खरं समाधान हे आहे, दिवसभर राब राब राबावं आणि संध्याकाळी येऊन मुलाबाळांच्यात लेकरांच्यात येऊन निरोगी शरीरानं येईल तो घास तुकडा खावा आणि ती पचवायची सुद्धा ताकद असावी. मग जमिनीवरचे तुकडे उडलेले असतील तरीसुद्धा तो राजवाडाच वाटतो ना. ही टुमदार अशी छोटीशी चूल, त्याच्यावरती शिजत असलेलं अन्न, शेजारीच ठेवलेली जळणाची मोळी, धगधगती आग, पोटात पेटलेली आग शमवण्यासाठी सुरू असलेला हा प्रपंचाचा प्रपंच. घरच्या गाई म्हशीचं तेवढंच शिल्लक ठेवलेलं दूध पै पाहुणे कुणी आले तर त्यांना कोरा चहा द्यायला लागू नये म्हणून घेतलेली ही काळजी. किती सुंदर आहे ना हा प्रवास. अगदी मोजकंच सामान, अगदी या धुरानी काळ्या झालेल्या वरचं हे छप्पर, अत्यंत सुंदर असा प्रवास. स्वच्छतेची झालर देणारी ही केरसुणी, शेणानी सारवलेलं हे घर, भिंतीसुद्धा सुंदर अशा सारवल्यात पहा आणि भिंतीवरती ही चुन्याची बोटं रंगवलीत. झोपडी का असेना पण माझा राजमहाल आहे या थाटात केलेली ही घराची ही देखभाल. खूप मन भारावून गेलं. मातीचा सुटलेला सुगंध, हा भिंती सारवलेल्या भिंती, अलीकडे या सारवलेल्या भिंती तर पाहायला मिळतच नाहीत. तेवढंसं टुमदार. आणि हे बघा, हे कुक्कुलं घराचा राखणदार आहे बरं का. अक्षरशः नुसतं खुट्ट वाजू दे की सगळं घर डोक्यावर घेईल, आजूबाजूचा परिसर ताब्यात ठेवणारा, घराकडं कोणी वाकडी नजर करून बघायचं धाडस करणार नाही, असा पक्क्या हिमतीचा हा कुत्रा. घर बघितलं तर हे छप्पर, हे घर तुम्हाला बाहेरूनही दाखवताना मा या घरात राहणाऱ्या माणसांची अवस्था मात्र अत्यंत समाधानी आहे बरं का. अत्यंत समाधानानं सुद्धा कशाही परिस्थितीत मन मोठं असलं की जगता येतं. माणसांचे स्वभाव एकमेकांना मिळते जुळते असतील तर या घरात सुद्धा बंगल्याचा फील देता येतो, असा काहीसा आशय मला या घराने दिला. माझ्या मुलासह मी हे घ हे या आमच्या स्नेहांकितांच्या घरी आवर्जून गेले होते. चुलीजवळ बसण्याचा मी सुद्धा आनंद घेतला, तो तुमच्यापर्यंत पोहोचवला. या माऊलींनी मला या धगधगत्या निखाऱ्यात अक्षरशः हात घालत त्यांच्या गावाकडच्या स्टाईलनं मला काही भातवड्या भाजून दिल्या. वाह, त्याला जी अप्रतिम चव होती ना, ती घरात गॅसवर भाजलेल्या भातवडीला कशी येणार? त्यात त्या माऊलींचं प्रेमसुद्धा किती मिसळलेलं आहे पहा. अगदी जमिनीवरती ठेवलेल्या कडा करपलेल्या या भातवड्या खाताना विशेष विशेष आनंद होत होता आणि मनसुद्धा भरून येत होता. असा हा प्रपंच, असा हा संसार, किती हे सुख. अगदी आय टीत नोकरी करणाऱ्या माझ्या मुलानं सुद्धा आनंदानं जमिनीवरच्या त्या भातवड्या उचलून त्याचा आस्वाद घेतला. करपलेल्या काळ्या पडलेल्या या भातवडीच्या किनारीनं माझ्या मनाचा कोपरा मात्र उचळून टाकला होता. आणि हा आनंद खरंच कुठल्याही पैशानं विकत न घेता येण्यासारखा हा आनंद घेऊन माझी पावलं परतली घरी, पण विचार मात्र याच घराचे मनात सतत रेंगाळत राहिले, ते तुमच्यापर्यंत पोहोचवले. आजचा हा सुंदर प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.